Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आहे संडे आणि आता वाजले आहेत दुपारचे तीन. आज ना नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत आहे. तर नवीन मोबाईलमध्ये पहिला ब्लॉग शूट करत आहे आज. तर आज आहे संडे, तर मुलांना आज न्यायचं आहे बाहेर फिरायला, खेळायला न्यायचं आहे आणि सोबतच मला आज मैत्रिणीकडे सुद्धा जायचं आहे. तर तयारी करून घेतली. तर शिवांशी पण इकडे तयारी झाली, तो पण तयार आहे, मी सुद्धा तयार आहे. तर अद्विक पण खेळत आहे आणि मी माझ्यासाठी ठेवला इकडे चहा. बघा, दुपारची चहा ठेवली इकडे. तर चहा घेते आणि मग आधी तर मैत्रिणीकडे जाते, त्यानंतर मग मुलांना खेळायला फिरा फिरायला घेऊन जाते. कालचा जो व्हिडिओ टाकला वॉशिंग मशीनचा, तर वॉशिंग मशीन इकडेच आहे बघा, इथे वॉशिंग मशीन ठेवलेली आहे सध्या. तर इकडचं काम व्हायचं आहे, नळाचं वगैरे काम व्हायचं आहे आणि इलेक्ट्रिक बोर्डाचं सुद्धा काम व्हायचं आहे. तर त्याच्यामुळे वॉशिंग मशीन अजूनही तिथेच ठेवलेली आहे. तर आता मिस्टरांना जसा वेळ मिळेल तसे ते मग काम करून घेईल. तर वॉशिंग मशीन घेतल्याचा काल व्हिडिओ टाकला, तर त्यासाठी खूप खूप तुम्ही प्रेम दिलं, खूप चांगल्या कमेंट आल्या, खूप भारी वाटलं. तर अशाच चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा आणि असाच सपोर्ट करत राहा. शिवा अद्विक उठला, त्याला जेवण वगैरे चारलं आणि आता तो निवा म्हटलं निवांत आता खेळत आहे. मैत्रिणीच्या घराकडे जायचं होतं म्हणून मग त्याला झोपवलं नाही. आता चहा घेतली मी कपामध्ये काढून, तर चहा पिऊन घेते आणि त्यानंतर बोलते. अद्विकचं इतकं खेळणं सुरू असतं, इकडे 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 मारायचं नाही, लाटणं मारतो तो कोणत्याही वस्तूला. इथे ठेव लाटणं, ठेवून दे लाटणं, आता आपल्याला बाहेर जायचं आहे ना, ठेवून दे लाटणं. वा वा. आणि तो डब्बा पण ठेव, तू खाली पाडला ना तो डब्बा पण ठेवून दे, ठेव तिथे डब्यावर डब्बा ठेवून दे. जे जे सामान मुलं काढतात ते ते सामान त्यांच्याच हाताने मी ठेवून देते, म्हणजे तेच सवय लागते. चला असो, चहा घेते आणि बोलते नंतर. तर आता चहा वगैरे घेतला आणि आता निघत आहे. तर आज ना वातावरणसुद्धा मगाशी थोडंसं खराब झालं ना, आता परत खराबच आहे, म्हणजे आभाळ आलेलं आहे, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो असं वातावरण झालेलं आहे. तर पाऊस न्यायला पाहिजे, कारण ते शिवांशचं खूप चालू होतं मग सकाळपासून, मम्मी आज संडे आहे तर बाहेर चलायचं का, तर असं शिवांशचं चालू होतं. तर त्याला त्याच्या इच्छेसाठी, आणि अद्विक पण दिवसभर घरामध्ये राहत होतं, त्याच्यामुळे म्हटलं की दोघांनाही घेऊन जावं, थोडंसं फिरवून खेळवून आणावं बाहेरून. घेतले बॅग, याच्यामध्ये पाण्याची बॉटल, बघा पाण्याची बॉटल मुलांसाठी, बिस्किटचं पॉकेट आणि एक प्याला घेतला आहे पाणी प्यायला. म्हणजे कसं खेळताना मुलांना तहान वगैरे लागते तर पाहिजे काहीतरी खायलासुद्धा पाहिजे, कारण तर गार्डनमध्ये भरपूर लोकं येतात, भरपूर मुलं पण येतात, मग ते काही खातात तर मग हे सुद्धा मागतात, म्हणून मग एखादं बिस्किटचं पॉकेट घेऊन घेतलं खेळता खेळता खायला. चला असो, तर आधी तर मैत्रिणीकडे जाते, त्यानंतर मग मुलांना खेळवायला मग गार्डनमध्ये घेऊन जाते. तर चला मग आता निघते मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी. आणि तिथून तर आता आलो मैत्रिणीच्या घराजवळ, पाऊस लागला बारीक बारीक. चला तर आता मैत्रिणीच्या घरी आम्ही आलो आलो येताना पाऊस लागला होता बारीक बारीक. तर आता गेला पाऊस, पण वातावरण पावसाचंच झालेलं आहे. माझी मैत्रीण सेम टू सेम झाल्या दोघी मैत्रिणी.
ओळखायला पाहिजे ना मग मैत्रिणी म्हणून.
हो हो, Pink pink. बाहेरचं वातावरण दाखवते बघा. हे आहे माझ्या मैत्रिणीची बाल्कनी. इकड इकडनं बाल्कनीमधून हा व्ह्यू आहे. इकडे बघा आभाळ आलेला आहे, ऊन अजिबात नाही आहे. वातावरण असं झालेलं आहे पावसाचं, ढगाळ वातावरण. तर आता मैत्रीण बनवणार आहे भेळ. तर आता इकडे बघा परातमध्ये काढले मुरमुरे आणि आम्ही आता करतो मस्त भेळ. चला तर आता मैत्रीण इकडे आता भेळ बनवायला सुरुवात करत आहे. इथे घेतल्या लाह्या, मुरमुरे म्हणतो ना आपण, मुरमुरे म्हणतो.
हा, मुरमुरे. इकडे काय म्हणतात?
इकडे टमाटर कट करत आहे. छान आहे का हे चॉपिंग बोर्ड, स्टीलचं आहे ना, छान आहे.
हो, स्टीलचं.
करायचं चांगलं जाड आहे, पण
हो, जाड आहे आणि जपून वापरावं लागतं, कारण की हातातनं पडलं ना, हो, तर बाराच वाजताच पायाची.
पडलं ना तर बस. काय झालं बाळा?
हो, आपण त्यांची व्हिडिओ पाहतो, आपला व्हिडिओ पाहतो.
हां, हळद,
हो,
तिखट, बरं टाक.
मिरची पावडर कमी टाकते.
आणि पिंक मीठ, पिंक सॉल्ट.
सॉल्ट चांगलं असतं बरं का. लसूण चिवडा आपण,
इथे टाकते शेव चिवडा, शेव चिवडा ना, छान.
हो, जास्त चिवडा पण टाकला
तर आता इथं भेळ तयार आहे आमची, कोथिंबीर पण टाकून तयार आहे. नाही मुलं इकडे मस्त मुरमुरे खात बसले, चौघे जण मुरमुरे खायला बसले. आणि भेळ पण जास्त तिखट केली नाही, मुलं पण खाऊ शकते.
आपण.
ठीक आहे, चला, खूप सुंदर. तर आता भरपूर वेळ झाला मैत्रिणीच्या घरी बसलो आणि पावसाचं वातावरण झालं. पाऊस तर जोराचा नाही आला, थोडा थोडा आला होता मग आम्ही आलो तेव्हा, पण आता तेव्हापासून आभाळच आहे. तो भरपूर वेळ झाला मैत्रिणीच्या घरी आल्याला. तर शिवांशचं चालू होतं गार्डनमध्ये चल मम्मी, तर आता जाता जाता त्याला गार्डनमध्ये घेऊन जाते, म्हणजे तिकडे तो चांगला खेळणार आणि मग तसंच घराकडे निघतो. तर आता मैत्रिणीच्या घरून निघालो आणि आम्ही इकडे गार्डन जवळ आलोय. तर इकडून आता तुम्हाला गाड्या वगैरे उभ्या दिसत असणार मागे का. तर चला मग आता गार्डन जवळ आलो, गार्डनमध्ये मुलांना थोडंसं खेळवते आणि त्यानंतर मग घराकडे ना. तर आता शिवांश आणि अद्विकला आणलं गार्डनमध्ये, या दोघांना इथे चांगलं खेळवते. शिवांश गेलाय पुढे, हे बघा शिवांश गेलाय पुढे. भरपूर असे लोक आहेत गार्डनमध्ये, बघा गार्डन. हां, शिवांश गेला तिकडे खेळण्यांकडे खेळायला, अद्विक चालला आता इकडे. इकडे बघा लोक किती बसले आहेत.
अद्विक सोबत खेळायला नवीन मैत्रिणी <laughs> गार्डन मध्ये मिळाल्या मैत्रिणी. हे बघ, हे बघ अद्विक, हे बघ, हे बघ. फेक, फेक, माझ्याकडे फेक. हम्म. आले आले शिवांश इकडे खेळायला लागला. हा, पळाला शिवांश तिकडे. आता खूप गर्दी आहे, संध्याकाळची वेळ आहे, भरपूर लोक आहेत, मुलं आहे खेळायला इकडे. तिकडे गेला शिवांश खेळायला. मुलांची गर्दी बघा किती आहे. ते बघा शिवांश. परत इकडे छोटं गार्डन आहे, तिकडे जाते आता मी. <clears throat> तर आता शिवांश खेळण्यांवरती खेळत आहे आणि अद्विक माझ्याजवळ आहे. तर आता अद्विकला थोडंसं इकडे खेळवते, दुसरं छोटं गार्डन आहे तिथे खेळवते. अद्विक बघा इथे असा बसलाय मस्त, आणि आता शिवांश तिकडे खेळण्यांवरती खेळत आहे. माझ्याकडे फेक बॉल, फेक माझ्याकडे.
तर गार्डनमध्ये मी आणि अद्विक आम्ही खेळत होतो आणि तेवढ्यामध्ये एक लेडीज येते, जी नवीन नवीन आई झाली होती आणि तिचा मुलगा सहा महिन्याचा होता. पण तिला अद्विकला बघून खूप कौतुक वाटलं की एवढा छोटा मुलगा किती खेळतो, धावतो, पळतो. तर पण माझा मुलगा बसत पण नाही अजून, म्हणून ती अद्विकविषयी विचारायला मला माझ्याकडे आली. तर बघा ती माझ्यासोबत बोलत आहे. खूप लांब होतो आम्ही उभे आणि इथे ना खूप जास्त आवाज येत होता बाहेर मंदिरातला, त्याच्यामुळे मग आमचा आवाज आला नसता, आम्ही काय बोलून राहिलो होतो. तर अद्विक विषयी विचारत होती, बाळ किती महिन्याचा आहे, काय खातो, काय पितो, हे सगळं विचारत होती. कारण तर प्रत्येक नवीन आई होतो ना, त्यांना वाटतं की आपण आपल्या मुलाला काय खाऊ घालायचं, काऊ काय पिऊ घालायचं कळत नाही, तेव्हा आपण याला त्याला विचारत असतो. आणि तसंच तिच्या बाबतीत झालं. तिचे मिस्टर तिचं बाळ घेऊन बसले होते आणि ती माझ्याकडे अद्विक विषयी विचारायला आली की तुम्ही काय खाऊ घातलं बाळाला सहा महिन्याच्या नंतर, तर मला सांगा. तर मी सगळं तिला सांगितलं काय काय खाऊ घातलं. तर शिवांशच्या वेळेसुद्धा मला असेच प्रश्न पडायचे, मी याला त्याला विचारायची सहा महिन्यानंतर बाळाला काय खाऊ घालतात, काय खाऊ घालायला पाहिजे, असं मी पण याला त्याला विचारायची.
गार्डन बंद व्हायला अजून थोडा वेळ आहे म्हणून लोक थांबले. तर आता गार्डनमधून निघालो बाहेर आणि आता घराकडे निघतो. शिवांश तर अजिबात निघत नव्हता गार्डनमधून, त्याला तर अजून खेळावंसं वाटत होतं, पण आता खूप वेळ झाला, म्हणजे सात वाजत आले घरी. तर चला मग घरी गेल्यानंतर बोलते. तर आता गार्डनमधून घरी आलो. घरी आल्यानंतर पहिले तर अद्विकला झोपवून दिलं. दुपारी मी जेव्हा मैत्रिणीच्या घरी गेले ना तेव्हासुद्धा तो झोपला नव्हता, त्याच्यामुळे मग त्याला झोप लागली आल्या आल्या, तर तो झोपलेला आहे. शिवांश तिकडे कार्टून बघत आहे. आणि आता आल्यानंतर पहिले तर घराला झाडू मारून दिलं, संध्याकाळच्या कामांना सुरुवात केली. या मो व्हिडिओमध्ये आवाज येईल तुम्हाला, कारण तिकडे टेरेस आहे ना, तर या टेरेसवरती मुलं खेळत आहेत, तर त्यांचा थोडासा आवाज येत आहे. तर घरी आल्या आल्या तर पहिले घराला झाडू मारून दिला, संध्याकाळच्या कामाला सुरुवात केली. आज आहे संडे, तर आज बनवते मस्त अंडा करीची भाजी. खूप दिवस झाले अंडा करी खाल्ली नाही. अंडा करीची भाजी बनवते, चपात्या करते आणि भात करते. चला मग पटापट स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण तर अद्विक उठला की तो त्याला भूक लागली की मग तो जेवण करायला मागणार. कुकर लावून देते इथे. स्वयंपाक करायला जास्त वेळ लागत नाही, पण ते अद्विक उठला की मग तो रडारड करतो, त्याच्यामुळे मग उशीर लागतो स्वयंपाकाला. माचीसची काडी फेकून दिली मी तिकडे, परत माचीस मला पेटवावी लागणार ना दुसरी गॅस चालू करायला, त्याच्या म्हणजे माचीसच्या काडीची सुद्धा बचत करते. <laughs> चला असं इकडे भात शिजत आहे तोपर्यंत चपात्यांचं पीठ मळून घेते. पीठ तर भिजवून झालंय, आता हे ठेवते मुरायला बाजूला आणि लगेच ना अंडाकरी करायची आहे तर मसाल्याची तयारी करते. तर आता मिस्टर पण आले, आता ते बघत आहे अद्विकला आणि शिवांश सुद्धा खेळते त्याचा त्याचा. तर इकडे मी अंडा अंडा करीसाठी करी तयार करून घेते आणि अंडे सुद्धा उकळ उकडून जाते. हळू खेळा हळू. तर आता अंडा करी वगैरे तयार आहे, म्हणजे करी तयार आहे इकडे. हे बघा मस्त, कोथिंबीर नाही आहे तर कोथिंबीर नाही टाकली, मसाला वगैरे टाकून अंडा करी तयार आहे. अंड्यांची साल काढून घेतली इकडे आणि इकडे निंबू आणि कांदा कट करून घेतला आणि जेवणाची तयारी केली आहे. काही सामान तिकडे नेऊन ठेवलं आहे, काही सामान आता न्यायचं आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण करून झाल्यानंतर बोलू तुमच्याशी. चला तर सगळे आता कामं आवरून झाले, भांडी पण घासून झाली आहे. तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.